बघा काय कशी तुम्हाला मी सकाळी म्हणलंच होतं की आज मी माझ्या बहिणीकडे चालली आहे. पोरगा आलता मला न्यायला, आलो आल्या सहित ती बसून आले की कणिक मळणी लाटायला लागली. मग तिला म्हणलं थांब तू भाज, मी देते लाटून. दाजी गेलं, दाजी म्हणलं थांब तुला खायला काय तर आणतो. जाऊ नको म्हणलं राहून द्या. तर ऐकलं नाही, गेले तर बघा कुठं बाहेर. आल्यापासून नुसतं इथं ठेव का तिथं ठेव करते ती या.
मग
पोर पोराला पण घेऊन गेलं दाजी.
सकाळ सकाळ लवकर फोन करायचा. ऊन झालं मुलकाचं, हा किती ऊन झालं.
काय करते मग आता सांग, घरचं घरचं तसलं, तुझा मेहुणा तसला, काय करते. दाजी दोन दिवस झालं मला फोन करत होत, काल रात्री पण फोन केला, पण माझ्याकडं मी झालं रात्री सांगितलं तुम्ही यायला लागली या म्हणजे येणार आहे उद्या. पण सकाळी गडबडीने विष्णूला फोन केला म्हणजे पोराला, आणि ह्यांना काय केला नाही फोन. म्हटलं सांगेल पोरग, पोरग गेलं कामाला, कारखान्यात कामाला आहे, ती गेला काय त्याच्या दुटीवर. आल्यापासून ह्या ही करू का ती करू, ती करू का ही करू, नुसतं
आणायचं असतं येता येताना पोराला एखाद्या बाह्याला.
कशाचा ते पोराला. आणि काय करते पोराला आणलं तर ती मागं तसला राडा आहे म्हणून शिना कुणाला न ग म्हणलं जा मग आपल्या बहिणीनं मेहण्यानं आपल्याला बोलवलंय, आपल्याला काय चार गोष्टी चांगलं सांगते ती ते ऐकायचं म्हणलं जायचं. मित्रांनो माझ्या बहिणीच्या दारात नदी आहे, एवढं जर परिसर भारी आहे, काय माहिती ते नाही तसं बघत बसलं ते बघतच थांबावं वाटतंय. आणि मेन म्हणजे आताच नेमकं पाणी सोडलंय तेव्हा हे दारात नदी आहे का. विष्णू दाखव रे सगळीकडं, विष्णू दाखव सगळीकडं, बाहेर नाही दाखव कसं आहे कसं नाही, किती भारी दिसतंय बघा, बघतच थांबावं वाटतंय, एवढं भारी दिसतंय. उठलं की चंद्रभागेचं दर्शन होतंय तुला. या आता एवढ्या चपात्या झाल्या की जेवण करायचं की आपलं विष्णूला म्हणायचं बाबा सोड, दाजीचं ताईचं घ्यायचं ऐकून काय सांगते ती काय नाही. दाजी म्हणलं तू तुला चार गोष्टी सांगतो तेवढं तू ऐक.
आता राह्याच आजच्या दिवस बाहेर नाही
आजचे दिवस राहून काय करते, तुझा मेहुणा तसला बेवडा काय काम लावल सांगता येणार नाही.
काय लय दिवस लय दिवस म्हणते का, लय दिवस म्हणते का चार आठ रोज एक दिवस रात चारात तुला बहिणीच्यात एवढं हे राहायचं.
होय तू सगळं म्हणतीय, बघू राहते, राहायचं काय नाही राहते, बघू अजून काय होतंय काय नाही, आपण बसू बोलू मस्त, अजून टायमिंग आहे.
राहायचं काय तर होईल, पण मला सांग तुझ्या मेवण्याला काय करू? ही रोज दारू पिऊन येत आहे, तमाशा करताय, घरात बसू नको, थांबू नको.
आ, कशाला नादी लागती बाई,
त्याला काय करायचं काय माणसाला?
कशाला नादी लागायचंय आपण ते?
आता सकाळी येताना मग कायमची गेली जा, तुला किती बहीण सांभाळते बघ.
होय.
आणि मी म्हणलं माझी बहीण आणि मेहुणा मला खंबीर आहे सांभाळाय, तसलं बोलू नका म्हणलं.
हा.
मी पण लय बोलली,
अं, ते त्यांचं त्यांना कोण भाकर तुकडा घालायचे तर घेऊन ये.
मी हाताने करून खातो.
होय.
हा तेवढी लय पावर आहे.
पोरगी बी नाही एखादी, पोरगी बी नाही, दोन पोरच आहे ती.
हा तेवढी पोरगी नाही ग, पोरं आहे ती, तेवढी लय पावर आहे, हाताने करून खातो, मग तुझी गरज नाही मला.
हा. होय, बरं आहे मग.
हा तीच बघायचं किती दिवस हाताने करून खात्यात का नाही.
लय अंगात खमखम दिसती पाहुण्याच्या मग
कोणती लय हाय अगं, साधी नाही, लय कुमकुम आहे.
हातानं करून खायची.
हा
चांगलं असताना कशाला म्हणावं तसं?
अगं लोकांचं ऐकून येते तर घरात तमाशा करतात. कसलं अगं चांगलं होतं सगळं परपंच. आता ही लोक राणा नांगरा ही लागली
चांगलं असता असता खाती पंढरी का आटवाय लागली पाहुण्याला?
लय आठवते, ती आठवून आठवून कसं सगळ्या घराबाराचा खेळ करते.
असू दे, तू बी लय असू दे, तू बी उलट बोलत जाऊ नको बाय.
लय वाईटा घेतोय ग ताय, थांबू वाटत नाही.
हा, त्यांच्याशिवाय बी आपल्याला सदगत नसती. असू दे,
म्हणून तर लय फायदा घ्यायला लागली ती ग. त्यांच्याशिवाय आपल्याला, मला माहिती होतं, तुला माझ्याशिवाय जागा कुठं नाही, तुझं कोण येत नाही शिरायला, म्हणूनच त्यांना हा म्हणूनच
लय आहे ती म्हणा, डोक्याला केस नाही एवढं आहे ती म्हणा, पण एवढं घेत नाही ती ती दे.
म्हणूनच त्यांना आता दाखवायचं आणि सांगायचं. मलाच म्हणले तर नाही तुला किती दिवस तुझं सांभाळते ती या, तीच मला बघायचं बघायचं पण आणि त्यांना दाखवायचं पण.
लय आहे ती जनगोत, लय जनगोत आहे म्हणावं.
सुखानं केलं नाही मग मी घरी आणून प- माल पटाल टाकतोय, आता तुम्ही करून खाताय.
मग तुमचं कर्तव्यच आहे ना आणायचं,
हा माल टाला आणतोय तवा करून खाताय.
मग कर्तव्यच आहे आणायचं त्यांचं.
खाती आयचं बसून सुस्तय बोलती उलट.
असू द्या बाया म्हणायचं, तुम्ही चालल्याशिवाय आम्ही काय खायचं मग? हा, तुमचं कर्तव्यच आहे, कर्तव्यच आहे म्हणायचं तुमचं.
गुराला वैरण ताय एक एक दिवशी एक एक दिवशी. दाजी आलं, दाजी या की इकडे, इथं बसा.
बोला. कवा आले कवा नाही काय करता?
आले का तुम्ही? रात्री तुम्ही मला फोन केलता, त्याच्यावर मी फोन केला नाही, तुमचा फोन लागला नाही.
राख तरी का
मी विष्णू बाळाला फोन केलता, विष्णू बाळा होता ड्युटीवर, त्यामुळे त्यानं तुम्हाला फोन करा की त्याच्या कामात राहिला, त्यामुळे त्यानं फोन केला नाही.
बर. हा. आणि रात्री बी त्याने मला सांगितलं नाही.
सांगतोय त्याच्या मागे सतरा सात काम आहे.
बरं. काय चाललं मग, काय नाही तुमचं?
काय नाही बघा, निवांत आहे, माझं मस्त निवांत आहे.
बर.
तुम्ही मला बोलवलं ही म्हणला म्हणून मी आधी मिटवतो म्हणला, काय मिटवायचं का नाही ते भांडायला?
कशाचं भांडण काय? तुमची तुम्ही दोघं जण आहे ते दोघं जण एकामेकाकडे बोलायचं मिटवायचं.
आणि शेवटी
हा, पाहुणं माणसं किती असते ती गरीबाला असते.
घर सोडून मग घर सोडून जा म्हणते, मग काय करू सांगा?
कुठे घर सोडून जायचं?
थांबायचं नाही घरी, जायचं हालायचं. तुझं जमगात कुठं आहे तिकडं जा, किती सांभाळते ती बघू.
तसं असतं जाऊन बघा.
जनगोत कडेला जातंय काय
हा
जंगलात काय काय मस्त का?
ती सांगते विचार शब्द नेते विचारात ठेवते मायाची आणखी.
हा
किती सांभाळते ती बघतो, तुला इथल्याशिवाय जागा नाही, कुठं जर गेली तर तुला इथं जेव लागणार आहे. आ
सांभाळ जरी म्हणले तसं असतं, कुठे जाते ते काय जाते ते
अहो दाजी रोजच पिऊन यायचं आणि तमाशा करायचा, रोजच पिऊन यायचं आणि तमाशा करायचा, ह्यांचं कोण लागले ऐकून घ्या रोज उठून.
असते घरी प्रत्येकाच्या तमाशा केल्याशिवाय बी चालत नसतं, वाद बी बोललं पाहिजे.
होय गे, आणि तमाशा पण केला पाहिजे.
मग आता काय करायचं, त्याच्याशिवाय इलाज नाही ना.
भांड्याला भांडण फुटतच असतं बाई, काय करते.
हो
वैताग घेऊन गेलाय.
मग आता तू जर चार दिवस गेले जा आई समजा तर त्या पाहुण्या काय करायचं, माझं पोर आहे ती हो
करू दे गे, मला म्हणते तर तुझी गरज नाही, मी हाताने करून खातो, खाऊ द्या.
किती दिवस
मग तीच बघायचं, किती दिवस पोरासनी हाताने करून घालते तर तीच बघायचं.
किती दिवस घालायला काय घालतेल्या घरात आणि कसली खातेली म्हणा, पण ते आपल्याला बी सोपलं पाहिजे, त्यांना बी काय तर सोपलं पाहिजे.
मग बोलायताना विचार करावा विचार, बोलताना विचार.
हा ते बोलतो माणूस वैतागानं थोडंफार.
हा मग ह्यांना कशाचा वैताग अहो दाजी, ह्यांना मी म्हणते ह्यांना देणं पाण्याचं जर असलं टेन्शन तर मला सांगावं, बोलावं, बसावं की असं नाव असं हाय बाया म्हणावं.
आणि त्यांचं मग भांडण कशासाठी असेल काय तर आणावं माहेरनं, हा पैसे अडका मग त्यासाठी भांडत असत.
हा माहेरनं मी तसलं काय सुद्धा माहेरनं माहेरनं तर तसलं काय सुद्धा त्यांना आणून देणार नाही, फुटकट तांब्या सुद्धा त्यांना माहेरचं माझ्या देणार नाही.
उघड उघड सांगा म्हणायचं त्यांना. मग कशासाठी नेमकं मग भांडण मग कशासाठी असतं त्यासाठी.
सारखं ग कशावरनं पण कशावरून चालूच करायचं, कशावरनं पण चालू करायचं. वैतागून गेलाय ग काय जीव माझा, थांबू वाटत नाही मला त्या घरात.
काय वैतागायचं नाही बघ, आणि काय करून घ्यायचं नाही, जीवाला वैतागायचं नाही.
हा
आपली दोन लेकरं सांभाळायची, चांगलं राहायचं, करून घालायचं आपलं लेकराची, काय टेन्शन नाही.
अगं इतके दिवस हाय ना ग कुठं कधी ह्या माणसानं मला कुणा अगं माहेरला सुद्धा एक रात मला राहू दिलं नाही, हा का कुठं जाऊ दिलं नाही. त्यांचा परपंच परपंच वडून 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 गायला आली तरी सुद्धा म्हणायचं मनका दुखतोय, ते मनक्याला सुद्धा बघण्याचं बरं नागा बघण्याचं राहील ती मनका पण राहील, पण रोज तोंडानं सुद्धा नीट बोलायचं नाही, मला माणसापाशी का कसं राहायचं? हा तूच सांग.